सुरी, धारदार वस्तू या एकाच ठिकाणी ठेवा आणि हो, पाण्याच्या आसपास ठेवू नका, त्या लवकर गंज पकडतात. केस आठवड्यातून अतिप्रमाणात धुतले तर केस गळण्याचा त्रास उद्भवतो. दही बनवण्यासाठी जर घरी विरजण अवेलेबल नसेल तर फक्त दूध थोडं कोमट करून त्यामध्ये एक मिरची घालून ठेवायचं, दही एकदम घट्ट होतं. पुऱ्या बनवताना फुगत नसतील किंवा कडक होत असतील तर पीठ भिजवताना त्यामध्ये एक चमचा पिठी साखर आणि एक चमचा तूप घालायचं, एकदम टम्म फुगते आणि मऊही राहते. भेंडी भाजी चिकट होते म्हणून खावीशी वाटत नाही, मग भाजी बनवताना झाकण ठेवू नका आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून बघा, चव डबल वाढेल आणि चिकटही होणार नाही. मीठ ठेवताना डबा हा नेहमी काचेचा निवडा, कारण जसं की जर्मन, पितळ, स्टील या धातूच्या डब्यात मीठ ठेवलं तर कालांतराने डब्याला छिद्र पडायला सुरुवात होते. नारळाची बर्फी बनवताना जर टेस्टी बनावे असं वाटत असेल तर त्यामध्ये दोन तीन चमचे मिल्क पावडर ॲड करा आणि चव बघा. कामाचा थकवा जाणवत असेल किंवा एकाच दिवशी जास्त काम पडलं आणि मध्येच थकवा आला तर गुळाचा एक खडा खा, लगेच ऊर्जा मिळेल काम करण्यासाठी. पनीर जर खूप कडक झालं असेल तर एक चमचा मीठ घालून चांगलं गरम करून घ्या आणि दहा मिनिटं गरम पाण्यात ठेवा, मस्त मौसूद आणि नरम होतं. टीप नंबर नऊ, पोटाचा कुठलाही आजार असेल तर मूग डाळ आणि मसूर डाळीचं सेवन जास्त प्रमाणात करा. तूर डाळ अवॉइड करा, लगेच आराम मिळतो. टीप नंबर दहा, ओठ काळे पडले असतील तर पाण्याचं प्रमाण वाढवा, म्हणजे पाणी भरपूर प्रमाणात घ्या. अकरा, साबुदाणा खिचडी चिकट होते का, काळपट होते का? साबुदाणा व्यवस्थित धुवून चिकट होत असेल तर साबुदाणा भिजवताना जास्त पाणी घालू नका, साबुदाणा हा कोरडा पडेल. प्रत्येक स्त्रीला गॅस सिलेंडर हा जॉईन करता आला पाहिजे, कारण ते गरजेचं आहे. कुठली वेळ कशी येईल हे सांगता येत नाही. टीप नंबर बारा, प्रत्येक गृहिणी रोज स्वतःला थोडा तरी म्हणजे एखादा तास तरी वेळ दिला पाहिजे स्वतःच्या आवडणाऱ्या गोष्टींसाठी. टीप नंबर तेरा, कुठलाही स्वयंपाक बनवण्याआधी नियोजन करणं गरजेचं आहे, म्हणजे सकाळी काय बनवायचं हे थोडीफार तयारी रात्री करून ठेवावी. टीप नंबर चौदा, बटाटे कांदे एकाच जागी म्हणजे बरोबर ठेवले तर लवकर खराब होतात, त्यामुळे दोन्हीही वेगवेगळे ठेवा.
टीप नंबर पंधरा, कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते, म्हणजे कांदा सडत नाही आणि मोकळे पसरवून ठेवावे. टीप नंबर सोळा, अंडे उकडून घेण्या अगोदर चांगले धुवून घ्या, कारण सालीमध्ये सॅल्मोनेला नावाचा बॅक्टेरिया शरीरासाठी अतिघातक आहे. टीप नंबर सतरा, रोज जेवणानंतर रस्सी प्यायल्याने कोणताही आजार होत नाही. त्यामध्ये काळी मिरी घातली तर खूपच फायदे आहेत. टीप नंबर अठरा, त्वचेचा आजार असल्यास कढीपत्ता भरपूर प्रमाणात सेवन करा, कारण त्यामध्ये अँटीफंगल गुण असतात. टीप नंबर एकोणीस, रिकाम्या पोटी चहा पिणं टाळा. चहाबरोबर एक पोळी किंवा दोन बिस्किट तरी नक्की घ्या, म्हणजे ॲसिडिटी होत नाही. टीप नंबर वीस, मोसंबीचा रस प्यायल्याने रक् रक्ताभिसरण सुरळीत होतं, म्हणजे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. एकवीस, फ्लॉवर शिजवताना त्यामध्ये जर थोडंसं दूध घातलं तर पांढरा शुभ्र होतो. टीप नंबर एकवीस, कुठल्याही कडधान्याला वास येत असेल तर मीठ चोळून धुतल्याने वास निघून जातो. टीप नंबर बावीस, केळ्याच्या काठाला प्लास्टिक कॉईल गुंडाळून ठेवलं तर सहा ते सात दिवस चांगली फ्रेश राहतात. टीप नंबर तेवीस, बे ब्रेड क्रम्स जर ओरिजिनल घरी बनावे असं वाटत असेल तर साधा पाव वापरण्याऐवजी टोस्टचा वापर करा, ब्रेड क्रम्स एकदम क्रंची बनतील. चोवीस, कढीपत्ता जास्त प्रमाणात आणला तर धुवून पुसून प्लास्टिकमध्ये कोरडा ठेवा, याने ताजातवाना राहतो. पंचवीस, दूध तापत ठेवलं तर एखादा चमचा त्याच्यामध्ये घातला तर उतू जात नाही. टीप नंबर सव्वीस, पावसाळ्यात जर सुकं खोबरं साठवत असाल आणि खराब होत असेल किंवा बुरशी पकडत असेल तर किसून गरम करून थंड होऊ द्या आणि हवाबंद डब्यात ठेवा. सत्तावीस, वरण टेस्टी बनण्यासाठी डाळ शिजवताना त्यामध्ये कांदा, मिरची, टोमॅटो, लसूण घालून मगच शिजवून घ्या, याने चव खूप छान येते. अठ्ठावीस, बटाटा उकडून डायरेक्ट पाण्याखाली धरू नका, चव जाते, त्यापेक्षा दोन मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, साली पटकन निघतात. एकोणतीस, पालेभाज्यांचा रंग टिकून राहण्यासाठी मोठ्या फ्लेमवर बिना झाकण ठेवता थोडं मीठ घालून शिजवा. तीस, मसूरच्या डाळीचा जेवणात जास्त वापर केल्याने पोटाचे सगळे आजार नाहीसे होतात.
टीप नंबर एकतीस, जे लोक रात्री खूप काळ जागरण करतात त्यांना वेडेपणा येण्याची शक्यता असते. टीप नंबर बत्तीस, पाणी कमी प्रमाणात प्यायल्याने ओठ काळे पडण्याची शक्यता असते. टीप नंबर तेहतीस, ताप उतरत नसेल तर वेलची गरम पाण्यात उकळून कोमट पाणी प्यावं म्हणजे ताप लगेच उतरतो. चौतीस, जास्त थंड पाण्यात पिणाऱ्या लोकांना हार्ट अटॅकचा धोका असतो. पस्तीस, ज्या लोकांना मासे खाण्याची सवय असते त्यांना हृदयाचा आजार होत नाही. छत्तीस, दही खाल्ल्याने शरीराच्या बऱ्याच आजारांना लांब ठेवता येतं. सदोतीस, जास्त प्रमाणात जेवण केलं तर हृदय कमजोर होतं. अडतीस, भाजले असेल तर लगेच अंड्याचा पांढरा भाग लावला तर डाग पडत नाहीत. एकोणचाळीस, केळी ब्लड प्रेशरला कंट्रोल करतात, माहीत नाही तर नक्की करून बघा. टीप नंबर चाळीस, रक्तवाढीसाठी नेहमी जेवताना एक उकडलेल्या बीटचा वापर करा म्हणजे रक्त पातळी लगेच वाढेल. एक्केचाळीस, खूप कमजोरी असेल, जाड व्हायचं असेल तर रात्रीच्या जेवणानंतर केळी खा, लगेच वजन वाढेल. बेचाळीस, दुधाबरोबर काळी खजूर खाल्ली तर विसरभोळेपणा नाहीसा होतो असं डॉक्टरही सांगतात. त्रेचाळीस, रात्री झोपायच्या आधी जेवणानंतर एक छोटासा अद्रकचा तुकडा खाल्ला तर पोट बाहेर येत नाही. चव्वेचाळीस, चणा डाळीच्या पाण्याने सहा ते आठ दिवस तोंड धुतल्याने डाग कमी होतात, चेहरा चमकतो. पंचेचाळीस, चहा नेहमी रिकाम्या पोटी न पिता काहीतरी खाऊन प्या म्हणजे बऱ्याच रोगाचं कारण बनणार नाही. जेवताना रोज पाणी अर्धा तास आधी प्यावं आणि जेवणानंतर अर्ध्या तासानंतर. पोटात किडे झाले असतील तर पोटात दुखत असेल तर मुळ्याची पाने चावून खा, किडे मरतात. अठ्ठेचाळीस, रात्री झोप येत नसेल तर मखाना दुधामध्ये शिजवून किंवा आणि पायाला तेल लावून झोपा म्हणजे झोप लगेच येते. कपड्यांवर डाग पडले असतील, लवकर जात नसेल तर लिंबू चोळा, डाग लगेच निघून जातात. पालक खाल्ल्याने श्वसन आणि आतड्यांचे आजार दूर पळतात म्हणजे निघून जातात. Thanks for watching. Video आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.